नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलग्यात बनशंकरी मंदिराजवळ मराठा भवनमध्ये कर्नाटक राज्य शासनाच्या महसूल विभागाकडून शेतजमिनीचा सातबारा उतार्यावर मोफत वारसा नोंदणी अभियान आजपासून राबवण्यात येत आहे. उतार्यामधील मृत व्यक्तीचा उल्लेख कमी करून त्याच्या वारसदारांच्या नावाची नोंद करण्यासाठी ही शासनाच्या महसूल खात्याकडून योजना राबवण्यात येत आहे. वारसा नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे: चालू सातबारा उतारा, मृत मालकांचे मृत्यू प्रमाणपत्र, वंशावळी प्रमाणपत्र, पंचनामा प्रमाणपत्र, मृत मालकाच्या वारसदाराचे मोबाईल क्रमांक लिंक असलेले आधार कार्ड कॉपी ही कागदपत्रे जोडून विहित नमुन्यातील अर्ज ग्राम लेखाधिकारी तलाठी यांच्याकडे द्यावेत. पुरवलेल्या कागदपत्रानुसार जमिनीचा सातबारा उतार्यावर वारसदारांनी नोंद विनामूल्य करण्याचे अभियान राबवण्यात येत आहे, अशी माहिती चिकोडी तहसीलदार चिदंबरम कुलकर्णी आणि महसूल निरीक्षक एम ए नागराळे यांनी दिली. सदलग्यात सुमारे दोन हजाराच्या आसपास अशा नोंदणी करून आपापले उतारे नियमित करून घ्यावेत, असे आवाहनही यावेळी नागराळे यांनी केले. यावेळी ग्राम आडळीत अधिकारी नीलकंठ खाडे, सहाय्यक सलीम सनदी, अकबर संधी आणि वारसा नोंदणी करणारे सातबारा उतारा धारक महिला पुरुष उपस्थित होते. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.